चौदाशे एक्क्याण्णव भाग केल्यानंतर आज जाताना तुम्ही तुमच्या पात्रातनं काय घेऊन चाललाय आणि काय सोडून चाललाय हे मला प्रत्येकाकडनं अगदी थोडक्यात हवंय.
थोडक्यात, हा.
पात्राचं नाव काय घेतलंय आणि काय सोडलंय?
अनघा तिचे विचार खूप ठामपणे सांगते, पण समोरच्याला दुखवत नाही. तर मला असं वाटतं की हा गुण मी तिच्याकडून घेऊन जाईन आणि प्रत्येक वेळी सगळं सहन केलं पाहिजे, शांतपणे बोललं पाहिजे, तसं अश्विनीला नाही वाटत, त्यामुळे ते अनघाचं सोडून जाईन.
<clears throat> अ, आरोहीला गोष्टी let go करता येतात आणि स्वतःचं मत ठामपणे मांडता येतं. जे काही असेल योग्य अयोग्य जे काही तिचं म्हणणं असेल, तिचे ओपिनियन्स मांडता येतात. त्यामुळे ते बहुतेक कौमुदीला करता येत नाही, त्यामुळे ते घेऊन जाईन. आणि जे आवडलं नाही असं काही फारसं आरोहीमध्ये नव्हतं असं मला वाटतं, त्यामुळे हेच घेऊन जाईन.
काय अभिच्या सगळ्याच गोष्टी सोडल्या पाहिजेत.
काय सोडाय सोडणार आणि काय घेऊन जाणार?
प्रामाणिक मत आहे माझं. अं, पण मला असं वाटतं की अभिमध्ये एक अं, क- म्हणजे कुटुंब जोडण्याची एक ताकद होती. तो प्रत्येक वेळेला प्रयत्न करायचा की सगळ्यांनी एकत्र राहूयात ना, झालं आता लफडं बाबांनी केलं, काय करायचं आता, सोडा ना, राहूयात ना एकत्र. त्याचं हे असायचं त्याच्या हा तर तर मग माझं असं दर म्हणजे आता बोलून टाकतो स्पष्ट मग. की है ना, हा तर मग म्हटलं की आता जाऊ दे ना, आता काय तरी राहूयात ना एकत्र.
बरोबर आहे. बोल तू बोल.
पण आईचं आमच्या असायचं नाही, मी चालले मी चालले, आणि तिला सपोर्ट करायचा हा यश. त्याच्यानंतर ती आदर्श सून. तर सगळ्यांचं असं असायचं. आणि मी आणि ईशा बिचारे आम्हाला असायचं की फॅमिली एकत्र राहूयात ना, पहिल्यापासून आहोत. दुसरी आई आली तरी आम्ही तिला एक्सेप्ट करू, काय प्रॉब्लेम नाही. असं
तेच नाही केलं म्हणून प्रॉब्लेम झाला.
अगं मी होतो ना,
काय म्हणतोय?
आम्ही केलं एक्सेप्ट. पण नंतर नंतर काय बाबा पण बदलले, आई दुसरी आई पण म्हणजे काय आता सगळंच. आणि माझी आई एकदम स्ट्रॉंग झाली, स्वभाव बदलला, स्वभाव बदलला. मग मी आईच्या बाजूने गेलो. आणि आता प्रेक्षकांना जे वाटत होतं की अभि असा व्हावा जो पहिले होता सुरुवातीला, हा पहिली बायको होती तेव्हा, तेव्हा मी पॉझिटिव्ह होतो.
हा. पहिली बार.
त्याच्यानंतर ही पॉझिटिव्ह झाल्यामुळे मी निगेटिव्ह झालो.
वा.
सो आता मी झालेलो आहे पॉझिटिव्ह. आता आता तू बोल.
वा अनिश.
अ, सुरुवातीची आजी अगदी रूढीवादी होती, परंपरेला धरून, अ, तशी खाष्ट जराशी, म्हणजे जराशी नाही जरा जास्तच होती, अ, तशी होती.
जास्त.
पण नंतर अ, काही एपिसोड आता काही बघितले तर ती पुढचे पिढी जी आली आहे सिरियलमध्ये तिने बऱ्याच गोष्टी शिकवल्यात आजीला आणि ती बदलायला अ, तयार होते की हां, अ, जसे आप्पा पण मला समजवतात की अ, जसं कालानुरूप आपल्याला थोडेसे बदल आपल्यात पण करून घ्यायला हवेत. तर काय सोडलं तर परंपरा सोडली असं नाही, परंपरेला धरून नवीन काळात जे काही बदल होत आहेत त्यांना कसं आपण अ, आत्मसात करू शकतो किंवा त्यांना धरून कसं आपण पुढे जाऊ शकतो हे शिकले मी.
वा.
हा, थोडक्यात सांगतो, अगदी थोडक्यात. यशचं कुटुंबामधल्या कुटुंबातल्या प्रत्येक व्यक्तीबद्दलचं प्रेम मी माझ्याबरोबर घेऊन जाईल आणि अम, कुटुंबाला बांधून ठेवणं, मैत्री असो, अम, घ घरातली वरिष्ठ मंडळी असो, अ, या सगळ्यांबद्दलचा आदर, त्यांच्याबरोबरची मैत्री आणि नाते टी नातं टिकवून ठेवण्यासाठीची जी धडपड आहे ते यशचं मी घेऊन जाईन आणि सोडून जाईन. यश हा कधी कधी रागाच्या भरात जे काय बोलून जायचं, त्याचा स्वभावातला जो रागीटपणा आहे तो मला असं वाटतं तो मी इकडे ठेवून जाईन. आणि ती एक बा बाजू असते की अ, माणूस कधी कधी रागाच्या भरात काहीतरी करून जातो, काहीतरी बोलून जातो, पण मला असं वाटतं की तो एक स्वभावाचा भाग मी इथे सोडून जाईन.
अरे हा घ्या.
विमल कायम अरुंधतीसोबत होती, तर सीमा म्हणून माझ्या आयुष्यात येणाऱ्या प्रत्येक अरुंधतीच्या मागे मी उभी असेल.
वा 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 वा.
अरे बापरे. अरुंधतीकडनं मी खूप काही घेऊन जाईन. आत्मविश्वास, पेशन्स, बळ, ठामपणे उभं राहायची शक्ती, पॉझिटिव्हिटी, सगळ्यांना समजून घ्यायची ताकद, असं खूप काही शिकून जाईन. आणि अ, मला नाही वाटत मी अरुंधतीमधलं काही सोडू शकेन, पण तरी मला कुठेतरी असं वाटतं की अति जास्त गुरफटली आहे ती, कारण कुटुंबही तेवढं मोठं आहे. <laughs> तिने थोडंसं आता तिच्याकडे बघायला हवं होतं, जे कदाचित मी बदले बदलावं असं वाटलं मला, तर हे बदलावं असं वाटेल असं मला वाटतं. मी सोडून जाईन असं म्हणणार नाही, पण
okay.
I think Isha पण लहान होती आणि मी पण खूप लहान होते मालिका सुरू झाली त्या. सो आम्ही दोघी एकत्र मोठ्या झालो. सो एक व्हॅल्यू जी बनली दोघींमध्येही विथ this character is की प्यार के लिए कुछ भी, प्रेमासाठी काही करावं, मग ती फॅमिलीचं प्रेम असो, आयुष्यातलं प्रेम असो. आणि वाईट गोष्ट जी सोडायची वाटेल की कधी कधी नको करायला हवी आदळआपट, सोडून द्यायचं, let it go.
खरं तर मी थोडं सहमत नाही आहे की प्रत्येक कॅरेक्टरमध्ये असं काहीतरी होतं की एक काही चांगलं काही वाईट, कारण मला असं वाटतं की नितीनमध्ये वाईट काही नव्हतं आणि असं वाटतं की सगळेजण ॲग्री करतील त्याच्याशी. सो सो घेऊन जाण्यालायक नितीनमध्ये जे काही आहे ते सगळं घेऊन जाण्यालायक आहे. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे त्याचा मॉरल कंपस जो आहे तो इतका करेक्ट आहे की तो फक्त मीच नाही, तो सगळ्यांनी घ्यायला हवा. आणि सोडायचंच झालं तर त्याची म्हणजे खायची सवय ही ग्लटनी जे काय म्हणतात सेवन सिन्सपैकी एक आहे, तर ते अवॉइड करायला हवं किंवा मजा करायसाठी खा भी लेने का कभी चालते.
नितीननी नितीननी फक्त त्याच्या बायकोला लपवून ठेवलं, लोकांपर्यंत कधीच आली नाही.
वर्षा कोण आहे?
वर्षा
शेवटपर्यंत कळली नाही ती.
झेंडूमध्ये ती आई आहे.
अनिश,
मी आहे.
गौरी.
आप्पा हा अरुंधतीच्या बाबतीतच पॉझिटिव्ह होता किंवा सपोर्टिव्ह होता असं नाही. आप्पा कधीही संजनाला टाकून बोलला नाही.
हम्म.
समजावणीचा सूर संजनाच्या बाबतीतही आप्पांचा होता.
हम्म.
यातून एक गोष्ट हे होते की कॅरेक्टर असावं किंवा ते व्यक्तिरेखा अशी असावी की त्यांनी सगळ्याच स्त्रियांचा आदर करायला पाहिजे.
हम्म.
स्त्री दाक्षिण्य हे सगळ्या स्त्रियाबाबतच असायला पाहिजे. एकीबद्दल आहे आणि एकीबद्दल नाही. हे जे आप्पाचं कॅरेक्टर होतं बॅलन्स, ते मी शिकेन असं मला वाटतं.
अनिश हे पात्र पॉझिटिव्ह पात्रांपैकी होतं असं मी म्हणतो, म्हणजे होतंच कारण ते. तर मला असं वाटतं की त्यातलं घेऊन जाणं किंवा सोडणं अशातला कुठलाच भाग नाही आहे, कारण त्या सगळ्याच गोष्टी माझ्या आत आहे. कारण ते पात्र तयार करत असताना ज्या गोष्टी मला आवडल्या अनिशमधल्या त्या मी त्या पात्राला दिल्या आणि त्या माझ्यात होत्या म्हणून त्या पात्रातही उतरल्या असं मला वाटतं. पण गाण्यावरची श्रद्धा, हा सतत विचार करणं की पुरुषीपणा आपल्या बोलण्यात येतोय का किंवा आपल्या आपल्या वागण्यात येतोय का, आपल्या आजूबाजूच्या स्त्रियांना किंवा आपल्या आजूबाजूच्या माणसांना आपल्या वागण्याचा त्रास होतोय का, प्रत्येकच ॲक्शनला जे काही कॉन्सिक्वेन्स असेल ते चांगलं असेल की वाईट याचा खोलवर विचार करणं, माणसांवर प्रेम करणं, आजीवर प्रेम करणं.
हम्म.
आज इला तर इथे नाही आहेत आणि मी त्यांना इतकं मिस करतोय.
हम्म. येस.
आजूबाजूच्या माणसांना माणसांवर प्रेम करणं आणि संवेदनशील असणं, तर या अनिशच्या भावना ज्या खरं तर माझ्यात आहेत, तर
<laughs> ओके, ओंकार.
त्या मी घेऊन जाईन.
आशुतोष हे पात्र पहिल्यापासूनच अत्यंत होपफुल आहे, आशावादी पात्र आहे. ते सगळ्यांकडे वेगळ्या दृष्टीने बघतं, समजुतीनं बघतं आणि अशाच पद्धतीनं त्याचा प्रवास दाखवलेला आहे. त्यामुळं आशुतोषच्या पात्रामधलं आशुतोष जशा ज्या पद्धतीने जगाकडे बघतो ती दृष्टी चांगली आहे. फक्त मी सोडेन कदाचित एक गोष्ट, ती सोडेन म्हणजे मी फक्त ह्याची जाणीव ठेवेन की अशी माणसं जगात नसतात आणि तशी माणसं होण्याकरता आपल्याला प्रयत्न करावे लागतील.
हम्म.
अशी माणसं नसतात जगात, एवढं हे ज्ञान, एवढी समजूत मी माझ्याकडे घेऊन जाईन या पात्रा थ्रू असं मला वाटतं.
Well said.
नाही, काहीच नाही. मी अनिरुद्धकडनं काहीच घेऊन जाणार नाही. मीच खूप दिलं पाच वर्ष अनिरुद्धला.
हम्म.
बस, मला अनिरुद्धकडनं काहीच नको आहे.
चालेल. ओके, गौरी.
अ, गौरी खूप प्रेमळ होती. अ, तिच्या करिअरच्या बाबतीत खूप पॅशनेट होती. मला असं वाटतं की ती पॅशन मी घेऊन जावे तिच्याकडनं. आणि सोडून देणारी गोष्ट म्हणजे ती सारखी यशला सोडत होती, तर ते असं धरसोड धरसोड न करता एक काहीतरी डिसिजन घेता यावा आणि हां, ते मी घेऊन म्हणजे ते सोडून जाईन मी.
हम्म.
मी सुधीरच्या बाबतीत असं म्हणेन, काहीतरी सोडण्यापेक्षा काहीतरी घेऊन जाण्यासारखी जी गोष्ट सुधीरच्या कॅरेक्टरमध्ये होती आणि ती म्हणजे किती वाईट प्रसंग आले, किती वाईट काळ आला, तरी तुम्ही तुमचा स्वभाव बदलू नका, तुम्ही तुमचं वागणं बदलू नका. एक ना एक दिवस तुम्हाला यश नक्कीच मिळतं आणि तुम्हाला जे हवंय ते तुम्ही अचीव करू शकता. आणि ते या कॅरेक्टरच्या शेवटी नमिताताईंनी दाखवलं, त्यामुळे सुधीरकडनं मी हे शिकीन असं मला वाटतं.
अ, विशाखा हे कॅरेक्टर खरं तर सुरुवातीपासूनच खूप पॉझिटिव्ह होतं. म्हणजे ती अ, चांगल्याशी चांगलं आणि वाईटाशी वाईट, म्हणजे फॅमिलीच एवढी चांगली होती की तिला वाईट वागण्याची कधी गरजच नाही पडली. जशी अरुंधती कॅरेक्टरच्या मागे म्हणजे अन्याय होतो तर तिच्या मागे ती उभी होती आणि वैयक्तिक आयुष्यातही माझं फार कोणाशी नाही, चांगल्याशी चांगलंच. अ, घेऊन काय जायचं, सोडून देण्यासारखं तर खरंच काही नाही आहे. घेऊन काय जायचं तर एक शिकले की अ, आपल्या फिलिंग्स हव्या तेव्हा व्यक्त करणं किंवा सांगणं ठामपणे, तर हे या कॅरेक्टरकडून मी जरा ह्या वर्षांमध्ये शिकले आणि अजूनही पुढे त्याचा उपयोग करेन. Thank you.
मगाशी आप्पा बोलले की अ, आपल्यामध्ये अ, जसं आपण असतो तसे आपण दिसतो. संजना आणि रुपालीमध्ये खूप फरक आहे, म्हणजे खूप फरक आहे. अ, तू मला बरीच वर्ष ओळखतेस, त्यामुळे तुला माहिती आहे. अ, त्यामुळे संजनाकडनं मला काहीच घेऊन जायचं नाही. संजनाला मी जसं मला रवीने सांगितलं की पॅकअप आहे, मी पहिली वर गेले. मला मी नमिताला पण हेच सांगितलं की मी संजनामधनं बाहेर येते आणि रुपाली म्हणून येऊन तुला भेटते आता, कारण अ, अ, मला काहीच नाही घेऊन जायचं संजनाकडनं, कारण रुपालीच्या आयुष्यात अ, संजना अ, काहीच कामाची नाही आहे. तिने रुपालीकडनं बरंच अ, बऱ्याच गोष्टी शिकाव्यात आणि बऱ्याच गोष्टी घ्याव्यात, पण ते कॅरेक्टर होतं, ते कॅरेक्टर संपलंय आणि ते कॅरेक्टर इथे सोडून चालले मी. अ, पुढच्या अ, अ, आयुष्य म्हणजे पुढच्या प्रोजेक्टमध्ये किंवा पुढच्या ह्याच्याने जसं आपण एक एक गोष्ट लिहित जातो तसं मला असं वाटतं की मी पुन्हा हे कॅरेक्टर रिपीट करण्याचं किंवा ह्या कॅरेक्टरच्या काही गोष्टी शेड्स तिथे आणाव्यात, अ, हे मला मला स्वतःला पटणार नाही, आवडणार नाही. सो माझ्या माझ्या दुसऱ्या गोष्टींसाठीची नव्याने नवीन गोष्ट अ, उ- उभी करण्याचा प्रयत्न करेन. जशी संजना सगळ्यांना अ, आत्ता लक्षात आहे, बरेच वर्ष लक्षात राहील, तसंच दुसरं जे काही मी करेन तेही बरेच वर्ष लक्षात राहावं, संजना पुसली जावी ह्याची काळजी मी जास्त घेईन. त्यामुळे संजनाला घेऊन जात नाही मी.
ओके.